अरे टमाटर तर लई लावले ते.
काय भाव आहे बघा की इकडं काय
हा, इकडं आपल्या इकडे वीस, आमच्या इकडे तर तीस चाळीस रुपये जाऊ झाले, भाव वाढलाय टमाटर.
कसं आहे तो शेंगा?
टमाटे कसे आहेत मामा?
वीस ला अर्धा, वीस ला अर्धा किलो.
वीसला अर्धा किलो.
पावशेर नाही हो, अर्धा अर्धा.
कळालं हो. आता इथून तेवढ्या लांब नेणार आहो का?
मग आम्हाला परवडलं, आम्ही मोहन देऊ. तुम्ही काय राहिलं?
हाय चला मालक.
नाही नका लय विचार गं, जाऊ द्या जाऊ
हे जाऊ दे.
आवाज कुठं वाढायला?
द्या, गबस आहे गबस आहे. चला इकडे, चला इकडे, इकडे चला इकडे.
आम्ही म्हणलो सांग, विचारलं तुम्हाला.
विचारून बसायला नाही.
आता विचारलं म्हणजे काय काय राग यायची काय करतो?
तर इथं लेक्चर द्यायला बसलेलं नाही.
मावशी विचारलं जाऊ द्या आता, दिशा सोडून
जाऊ दे, तसं ना वीस रुपये किलो काय म्हणते लगेच.
जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या, पाय माफ करा. इथं वरी वरी आहे, मी फोटो काढून येईल इथे इथं इथं जावा, इथं जावा मध्ये द्यावा, मी इथं फोटो काढून येईल, व्हिडिओ करून इथून असा एवढा पटेल या मग जावा.
कोथिंबीर काय
पिंडीचा का छटाकाचा? पिंडीचा भाव पिंडी का? इथं होलसेल मार्केट कुठे मिळते?
शाहू मार्केट आहे, लई मोठं मार्केट आहे.
हां, मोठं मार्केट आहे का? तिथून इथे येते का?
हा, तिथून येते.
आता हे दिवसभर येते का?
दोन नंबर हे, एक नंबर ते.
हा, दिवसभर इथे ऐकते का संध्याकाळी बी ऐकते?
दि- दिवसभर हे संपलं की जायचं.
संध्या हां, इथले जाऊ तुम्ही, चांगलं आहे की मग. आई लय आरामात आहे, आम्ही लय बेजार होतो तिकडे जातो धाराशिव जिल्ह्यात, लय बेजार होतो ते माळ विकायला. हे तुमचं लय आरामात आहे इकडे.
जागा कुठं ठेवायला?
चप्पल स्टँड खडा
तिथं का? ताई चप्पल ठेवू का इथं?
नाही, चप्पल आलं, चप्पल आलं.
हा कुठं चप्पल स्टँडला सोडा म्हणे इथं.
इथं सोडलाय मी, इथं सोडलाय.
हा कुठं सोडलाय?
हो का, इथे पोते.
स्टँडला सोडा म्हणे इथं, स्टँडला राहू द्या. गेला तर देवाच्या दारातून जाईन, एवढं नाही विचार करायचा. चला ते दुसरं लेकरू, चला चला. हिकलं मळवत दिवस दिवस काय होत नाही का तर काय माहिती आहे का, पूर्ण वरून सावली आहे. कुठून जायचं इकडून का? कुठं बसले साहेब? लाईन लावली काय तुम्ही?
उभा राहिलाय पोराच्या मागं उभा राहा काळ्या शर्टाच्या. हा.
ये ये काय पुढे.
हा सर, इकडे.
वा पुढं पुढं वा. मी फोटो काढायलो, काढा तोवर थांबतो काय एक दोन मिनिट.